नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत शेतकऱ्यांसाठी 75% अनुदानावर ज्या काही साहित्य पुरवलं जातं, जे काही वस्तू पुरवल्या जातात, तर त्याचं ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे करू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदात मिळत राहतील. तर मंडळी, चला पाहूया जिल्हा परिषद मार्फत जे काही 75% अनुदानावर शेतकऱ्यांसाठी जे काही साहित्य पुरवले जाते त्यासाठीची जी ऑनलाईन प्रक्रिया कशा प्रकारे असते व कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता व त्यासाठी कोणकोणत्या वस्तू तुम्हाला 75% अनुदानावर दिल्या जातात हे सर्व आपण या अपडेटमध्ये पाहू. तर सर्वप्रथम मंडळी, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तर लिंकवर जाऊन तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर प्रत्येक जिल्ह्यासाठी, प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी वेगवेगळी वेबसाईट इथे सुरू करण्यात आलेली आहे. जर तुमच्या यामध्ये जिल्हा नसेल, तालुका नसेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा, तर आम्ही तुमचे जो काही जिल्हा असेल, तालुका असेल त्यासाठी आम्ही तुम्हाला लिंक उपलब्ध करून देऊ. आता सध्या आम्ही ठाणे जिल्हा परिषदच्या या वेबसाईटवर आलेलो आहे. तर या वेबसाईटवरून जे काही 75% अनुदानावर शेतकऱ्यांसाठी जे काही सुविधा उपलब्ध करून दिली जाते तर त्यासाठी कशा प्रकारे अर्ज करायचा, तर ही जी अर्ज प्रक्रिया आहे सर्व जिल्ह्यांसाठी, सर्व वेबसाईटसाठी सारख्याच प्रकारे असणार आहे. तर आपण इथे स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहू. तर सर्वप्रथम डिस्क्रिप्शन मध्ये लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेबसाईटवर यायचे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे अर्जदारवर यायचे आणि अर्जदारवर आल्यानंतर तुम्हाला इथे जर तुम्ही युजर ID आणि पासवर्ड बनवलेला नसेल तर युजर ID आणि पासवर्ड बनवण्यासाठी आपण मागील व्हिडिओ बनवलाय, तर तो मागील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मागील व्हिडिओची जे काही नवीन अर्ज प्रक्रियेची प्रोसेस आहे लॉग इन पासवर्डची ती तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यानंतर तुम्ही जर नवीन अर्ज प्रक्रिया ती सबमिट केलेली असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार लॉग इन वर क्लिक करायचे आहे. अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही पेज आहे, नेक्स्ट पेज आहे अर्जदार लॉग इन पेजचा, हा पेज ओपन होईल. हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर एंटर केला असेल, जो काही पासवर्ड तुम्ही टाकला असेल तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन वर क्लिक करायचे. जर लॉग इन जर आधीच केलं नसेल तर लॉग इनच्या तिथेही खाली तुम्हाला नवीन युजर नेम आणि पासवर्ड तयार करण्यासाठी ऑप्शन अवेलेबल आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता समाज कल्याण विभाग तसेच कृषी विभाग, तर असे प्रकारचे खूप सारे ऑप्शन्स आहेत, परंतु आपल्याला 75% अनुदानावर शेतकऱ्यांसाठी साहित्य पुरवण्याचा अर्ज करायचा आहे. तर इथे आपल्याला तो कृषी विभागामार्फत तो अर्ज करायचा आहे. तर त्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता सर्वप्रथमच इथे 75% अनुदानावर शेतकऱ्यांसाठी साहित्य पुरवणे यावर क्लिक करायचे व त्यासाठी जे अंतिम मुदत तिथे देण्यात आलेली 31/7/2025, तर 31/7/2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर त्यावर क्लिक केल्यानंतर जो काय पेज आहे तो पेज तुमचा लोड होईल. तर तुम्ही ज्यावेळेस अर्जदार लॉग इन साठी पासवर्ड बनवत असता त्यावेळेस तुम्हाला ही माहिती फिल करण्यासाठी येते. तर ही माहिती फिल करण्यासाठी आल्यानंतर तुम्हाला ही माहिती संपूर्ण फिल केलेली माहिती इथे तुम्हाला दिसते. तुमची जात असेल, तुमचं नाव असेल, तुमचा जो काही ऍड्रेस असेल ती सर्व माहिती तुम्हाला इथे दाखवली जाते. त्यानंतर इथे मागणी असलेल्या अवजारांची नावे. तर यामध्ये जे काही तुम्ही 75% अनुदानावर तुम्हाला जे काही अवजारे भेटणार आहेत, जे काही वस्तू भेटणार आहेत, तर त्यांची इथे लिस्ट आपण पाहूया. तर इथे 2 HP P electric कबाडकुट्टी यंत्र मोटारसह, त्यानंतर 2 HP PVC pipe, त्यानंतर 3 HP open well विद्युत मोटार पंप संच, 3.0 इंची PVC pipe, 3.2 kilo CM HP PE pipe क्लिपसह किंवा क्लिप विरहित, 5 HP P open विद्युत motor pump, 5 HP diesel pump, 7.5 HP open well विद्युत मोटार पंप, ट्रॅक्टर चालित 2 फली सरी रिझर, प्लॅस्टिक क्रेट्स 20 किलो क्षमता, प्लॅस्टिक ताडपत्री hook joint 6 by 6 metre, battery operate knapsack spray pump, horizontal triple piston spray pump oil इंजिनसह. तर अशा प्रकारे जे काही अवजार आहेत त्या अवजारांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्हाला ज्यासाठी 75% अनुदानावर ज्यासाठी तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे असतील ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. ते सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थीचे धारण क्षेत्र, जे काही तुमचं क्षेत्र असेल, तुमची जी काही भूमी असेल ते भूमीचं क्षेत्र तुम्हाला इथे टाकायचे. त्याच्यानंतर इथे लाभार्थीकडे सिंचन सुविधा, विहीर, कॅनल, पाझर तलाव, नदी इतर यापैकी तुम्ही कोणताही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर लाभार्थ्याकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप, इंजिन, तर यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं सिलेक्ट करू शकता, तुमच्याकडे जे असेल ते सिलेक्ट करू शकता. त्यानंतर लाभार्थ्याकडे असणारी जनावरे संख्या, जर तुमच्याकडे जेवढी जनावरे असतील ती तुम्ही एंटर करू शकता, नसतील तर 0 टाकू शकता. त्याच्यानंतर लाभार्थ्याकडे विद्युत कनेक्शन आहे की नाही, तर असेल तर आहे करायचं, नसेल तर नाहीवर करायचं. त्याच्यानंतर इथे असल्यास विद्युत कनेक्शन, जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर कोणताही 3 फेज आहे, सिंगल फेज आहे किंवा नाहीच आहे तर नाही सिलेक्ट करू शकता, नसेल तर नाही सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला अपलोड आवश्यक कागदपत्रे, तर इथे कागदपत्रे जे काही अपलोड करायचे ते कागदपत्रे अपलोड करण्यासाठी 2 MB पेक्षा साईज नसावी. त्याच्यानंतर शेतीचा 8 उतारा अपलोड करा. तर तुमचा जो काही 3 महिन्यापूर्वीचा म्हणजे 3 महिन्याच्या आतीलच तुम्हाला जो काही 8 उतारा आहे शेतीचा तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर खरेदी करवाचे यंत्र अवजार परीक्षण केल्याचा पुरावा अपलोड करा. म्हणजे तुम्ही जो काही इन्स्ट्रुमेंट बनवणार आहे, जे काही वस्तू खरेदी करणार आहे त्याचा इन्स्ट्रुमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर छोटे कुटुंब प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर तुमचं जर छोटं कुटुंब असेल तर त्याचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर प्रतिज्ञापत्र यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर इथे सातबारा उतारा अपलोड करा. जो काही तुमचा सातबारा असेल जमिनीचा तो सातबारा तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर लाईट बिल अपलोड, तर तुमच्याकडे जर वीज कनेक्शन असेल तर लाईट बिल तुम्हाला अपलोड करायचे आणि नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे या टिकवर क्लिक करायचे. टिकवर क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला वाचायचे, जर तुम्हाला मान्य असेल तर ठीक, नसेल तर सोडून द्यायचं. तर टिकवर क्लिक करायचं. टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्ज पाठवा, अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर सबमिट झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट व्ह्यू येईल. तर प्रिंट व्ह्यू आल्यानंतर तुम्हाला प्रिंट व्ह्यूवर क्लिक करायचे आणि तो जो काही अर्ज भरलेला आहे तो अर्ज डाउनलोड करायचा आहे. अर्ज डाउनलोड केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज असेल तो सक्सेसफुली सबमिट झालेला असेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डाव्या साईडला पाहू शकता अर्जाचा स्टेटस पहा. तर अर्जाचा स्टेटस पहा यावर आल्यानंतर तुम्हाला इथे 2025-26 तुम्ही ज्या वर्षी अर्ज केलेला आहे त्यावर सिलेक्ट करायचंय तुम्हाला. त्यावर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे शोधावर क्लिक करायचे. शोधावर क्लिक केल्यानंतर जे काही तुम्ही अर्ज अपलोड केलेले असतील ते अर्जाची जे काही अर्ज असतील ती संख्या तुम्हाला इथे दिसेल आणि अप्रूव्ह झालाय, मंजूर झालाय किंवा रिजेक्ट झालाय हे सर्व तुम्हाला इथे दिसेल. तर मंडळी अशा प्रकारे जे काही तुम्ही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तो 75% अनुदानावर जिल्हा परिषद मार्फत जे काही अनुदान भेटलं जातं तर याचा संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.